ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रक्तदान शिबीरात 55 रक्तदात्यांचे रक्तदान. बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं 19वे रक्तदान शिबिर. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न बाळापूर तालुका पत्रकार संघाने आयोजित केलेल्या व बाळापूर शहरातील समाजसेवी संस्था व संघटनेच्या सहकार्याने स्थानिक जयस्तंभ चौकातील छत्रपती शिवाजी महाराज सभागृहामध्ये बुधवारी 17 जानेवारी रोजी सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंतच्या वेळेत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या रक्तदान शिबिरात 55 रक्तदात्यांनी रक्तदान करून श्रेष्ठ दान केलं.
बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं वेळोवेळी दरवर्षी समाजित उपयोगी उपक्रम राबवण्यात येत असतात. अभा मराठी पत्रकार परिषदेचे माजी अध्यक्ष सिद्धार्थजी शर्मा, जिल्हा अध्यक्ष शौकत अली मीर साहेब, सरचिटणीस प्रमोद लांजूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली बाळापूर तालुका मराठी पत्रकार संघटनेच्या वतीनं थॅलेसिमिया, सिकल सेल ग्रस्त रुग्ण व इतर गरजू रुग्णांना आवश्यकतेनुसार रक्त मिळावं या उदात्त हेतूने नुकत्याच संपन्न झालेल्या पत्रकार दिनाचं औचित्य साधून या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात 55 रक्तदात्यांनी रक्तदान करून श्रेष्ठ दान करून या राष्ट्रीय कार्यास हातभार लावला. या शिबिराला बाळापूर शहरातील अनेक समाजसेवी संस्था, संघटना, व्यायामशाळासह राजकीय पक्ष प्रमुखांच्या सहकार्याने भव्य रक्तदान शिबिर पार पडले. रक्तदान शिबिर यशस्वीतेसाठी अकोला जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष रामदास वानखडे, ज्येष्ठ पत्रकार रमेश ठाकरे, जनार्दन साबळे, उमेश जामोदे, अनिल गिऱ्हे, डॉक्टर अतिकुर रेहमान, अनिल दंदी, शहाबाज देशमुख यांच्यासह पत्रकार संघटनेचे आजी माजी पदाधिकाऱ्यांसह पत्रकार बांधवांचे विशेष सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.